आंघोळीमध्ये काही गोष्टी टाकून तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद निर्माण करू शकतात. तुम्ही कच्च्या दुधामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि थोडेसे तांदूळ टाकलेत तर तुम्हाला मनशांती मिळते, कारण दुधावरती चंद्राचा अंमल असतो. जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पाच चिमूट हळद टाकली तर ते अर्थातच निर्जंतुकीकरण मानलं जातं आणि चांगल्या प्रकारचं उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकावी. त्याचबरोबर दुधामध्ये थोडंसं हळद टाकून सुद्धा प्यावं, कारण हळद टाकून आंघोळ जर केली तर आपलं नशीब उजळतं. आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही मीठ टाकलं, अगदी बारीक मीठ खायचं, पांढरं मीठ, तर तुमची नजर उतरते, सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि तुमची जर नजर लागली असेल तर ती निघून जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही सात लवंगा आणि इलायची यांची बारीक पूड करून जर टाकली तर निश्चितच अंगाची दुर्गंधी कमी होते, एक प्रकारच्या सकारात्मक व्हायब्रेशन्स मिळण्यास तुम्हाला सुरुवात होते. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुरटीचा जो खडा असतो तो एका मातीच्या साधारणपणे डिशमध्ये ठेवा आणि त्याच्यामध्ये रात्री पाणी भरून ठेवा. अर्थात तो दुसऱ्या दिवशी थोडासा विरघळलेला असेल आणि मग ते पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे टाकून आंघोळ करा. अर्थात त्यांना कोरडीपणा पण येतो त्वचेला, त्यामुळे काळजीपूर्वक करा. यामुळं अर्थातच तुमची दृष्ट उतरली जाते, तुमच्यातली नकारात्मकता नष्ट होते. जर तुम्हाला असं खूप वाटत असेल की नेहमी मानसिक त्रास होतो किंवा अशांतता वाटतं, भीती वाटते, नैराश्य वाटतं, तर जी तुळशीची माळ असते, बहुतांशी जी हरिभक्तपरायण मंडळी अशा प्रकारची जी तुळशीची माळ आहे, तुम्ही अर्थातच मांसाहार करत असाल तर तुम्हाला तुळशीची माळ गळ्यामध्ये घालता येणार नाही, परंतु जर तुम्हाला ही तुळशीची माळ जर कुठं मिळाली आणि ती जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करत असाल तर तुमची सर्व प्रकारची पापं दूर होण्यात त्याचा वाटा होतो, तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. आणि जर तुम्ही मांसाहार बंद केलात आणि जर तुळशीची माळ जर गळ्यातच घातली आणि रोज आंघोळी जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्या तुळशीच्या माळेवरनं पाणी हे तुमच्या अंगावरनं उतरतं आणि अर्थातच तुमच्या जीवनातले सगळे दोष या ठिकाणी निपटून जातात, निघून जातात. आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही पंचमुखी रुद्राक्ष टाकला, अर्थात पंचमुखी रुद्राक्ष टाकल्यानंतर त्या पाण्याने आंघोळ केली तर उच्च आध्यात्मिक प्रगती तर होतेच, परंतु तुम्ही ध्यान लावत असाल, तुम्हाला मानसिक शांतता हवी असेल तर तो देखील तुम्हाला लाभ मिळतो. अर्थात ह्या टाकलेल्या वस्तू नंतर काय करायचे तर त्यानंतर परत डबीत भरून ठेवून द्या. काही वस्तू विरघळून जातील, परंतु जर मोती असेल किंवा मी जे तुम्हाला सांगितलं की रुद्राक्ष आहे हे विरघळणार नाही, तर मग ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा वापरात तुम्ही आणू शकता. जर तुम्हाला शनी महाराजांची साडेसाती असेल तर एकवीस काळे उडीद हे तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता किंवा लोखंडाचा एखादा किडा किंवा लोखंडाचा तुकडा देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करू शकता. ज्यायोगे जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा ते पाणी खाली उतरून जातं आणि तुमचे दोष देखील अशा पद्धतीने उतरून जातात. अशा पद्धतीनं आपण स्वतःही शिव आहोत आणि स्वतः आपण आपल्याला जेव्हा आंघोळ करतो तेव्हा तो एक प्रकारचा अभिषेकच आत्म्याला होतो आपल्या. आणि म्हणून ती पवित्र भावना, म्हणूनच आंघोळ केल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, आपली दुर्गंधी नष्ट होते. आणि म्हणून जरी आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकल्या तर तुम्हाला काय अनुभव येतो हे मला जरूर सांगा. आमचे तीन स्प्रे आहेत, ऐश्वर्य आहे, जागृती आहे आणि ऐश्वर्य आहे, जागृती आणि कामाक्षी. हे स्प्रे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये स्प्रे करून आंघोळ करून पहा, तुम्हाला कसा अनुभव येतो. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkar's तुम्हाला जय साईराम.